पूजन होत आहे. शौर्या सूर्यवंशी व अस्मिता सूर्यवंशी मॅम परफेक्ट एक्झाम्पल आहे, कारण यांनी स्टेजवर येण्याची रिस्क घेतलेली आहे आणि चांगल्या प्रकारे सर्व परफॉर्म सुद्धा करत आहेत.
चांद तारों को छूने की ही छोटा सा छोटी सी आशा.
शौर्या मम्मी विषयी काय बोलते?
माझी मम्मी सकाळी सकाळी उठून माझा टिफिन लवकर तयार करते. नंतर मला तर माझी मम्मी ड्युटीला जाते. ड्युटीहून आल्यावर मला अभ्यास करवते. नंतर
मम्मी पप्पा दोघं पण ड्युटीला जातात आणि शौर्या आर्याचा दोघींचा लाड करतात आणि आम्हाला गर्व आहे दोघांना पण. आम्हाला दोन मुली आहेत, आर्या आणि शौर्या. आणि कधीच आम्हाला असं कमी भासत नाही की आम्हाला मुलीच आहेत, उलटा अभिमान वाटतंय कधी.
शिवप्रिया बोराडे आणि तिची मम्मी येत आहे आपल्या समोर.
गजरामध्ये आपण फर्स्ट विनर police Jodi जोडीनच आलेले ते, हरकत नाही. Thank you. बघू
हल्ला आणि तीन जण इथे राहिलेले आहेत, तिघांनाही आपण कॅडबरी देतोय.
अस्मिता सूर्यवंशी मॅम ज्या वेगवेगळ्या स्पर्धा झाल्या त्यामधून विजेत्या स्पर्धक सर या समोर, दोघांनी या सर, या सर. यानंतर त्या स्पर्धक आहेत मयुरी आंबुरे मॅम, यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचंय. मयुरी आंबुरे मॅम.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज आलेले मी शौर्याच्या स्कूलमध्ये कॉम्पिटिशन आहे mummy and me. तर एवढ्या मोठ्या साई नाट्य सभागृहात हा कार्यक्रम आहे. प्रत्येक मुलाचे आईवडील आणि ज्यांनी भाग घेतलेला आहे ते स्पर्धक पण आलेले आहेत. तर कार्यक्रम कसा आहे तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत
Arranged by our Honorable President of Shriram Pratishthan, Dr. Sanjay Rodge sir, that is Mom and Dad, हा खेळ बाहुल्यांचा and Education Fair. So I warmly welcome all of you to today program. I request to all the dignitaries, please come forward and garland the photo of Goddess of Knowledge, Saraswati Ma, and lighting the lamp.
वरती बसलेले जे मुलं आहेत त्यांना मी विनंती करते की त्यांनी खालच्या बाजूला येऊन बसायचंय. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी विद्येची देवता सरस्वती यांचं सरस्वती पूजन करण्यासाठी तसेच दीप प्रज्वलन करण्यासाठी समोर यावे.
शौर्याच्या स्कूलमधला हा प्रोग्राम आणि एक पॅरेंट्स म्हणून मला हे स्टेजवर बोलवलं त्याबद्दल डॉक्टर संजय सरांचे मी आभार मानते आणि खूप छान वाटलं. सरस्वती मातेचं पूजन वगैरे झाल्याच्यानंतर स्पर्धेला सुरुवात झालेली आहे आणि स्पर्धकांनी खूप साऱ्या म्हणजे मम्मी अँड बच्चांनी भाग घेतलेला आहे. हे पहा, पहिले स्पर्धक यांची छान अशी एंट्री होते. फॅशन का है जलवा या गाणं सॉन्ग पण लावलेलं आणि खूप सुंदर मुलगा आणि त्याची मम्मी. त्याच्यानंतर शौर्याच्या हट्टापायी शौर्याच्या म्हणजे मी आणि शौर्याने पण भाग घेतलेला, कारण की आम्हाला काल रात्री कळालेला हा कार्यक्रम आहे आणि एवढ्या कमी वेळामध्ये ड्रेसिंग आणि काही आमची पण एवढी हे झाली नव्हती म्हणजे प्रॅक्टिस वगैरे, तरी पण ऑन the spot केल्यासारखं आम्ही हा कार्यक्रम अटेंड केला आणि छान वाटलं. लेकरामुळं मम्मीला पण तेवढं स्टेजवर यायला वेळ भेटला आणि त्यांच्या कारणामुळे प्रत्येक मम्मी छान नटून वगैरे आलेल्या. ही माझी मैत्रीण रोहिणी बोराडे ॲडव्होकेट आहे आणि तिची मुलगी प्रिया. तर या दोघीमुळेच आम्हाला म्हणजे पार्टिसिपेट करायला लक्षात आलं, कारण की मी नोटीस पाहिली नव्हती स्कूलमधून आलेली. तिने मला कॉल केला, म्हणे असा स्पर्धा आहे अस्मिता, भाग घ्यायली का? मी लागू मला माहीतच नाही. आणि त्याच्यानंतर तयारी केली आणि आम्ही शौर्याच्या स्कूलमध्ये ह्या खूप छान कॉम्पिटिशन झालं आणि कॉम्पिटिशनला पाहू शकता तुम्ही, रेड कलरची माझीच मैत्रीण आहे, खूप सुंदर तयार झालेली ते पण दोघी. त्याच्यानंतर शौर्या आणि शौर्याची मम्मी, मी आणि या पाठीमागे आंबोरे ताई आणि त्यांच्यानंतर त्या त्या दोघींचं नाव माहिती नाही, सॉरी मला, पण त्या पण खूप क्यूट दिसत होत्या. असं आम्ही 5 मम्मी आणि 5 बच्चू यांनी भाग घेतलेला. वेगवेगळ्या स्पर्धा होत्या, मॅचिंग स्पर्धा होत्या, डान्स कॉम्पिटिशन, त्याच्यानंतर 1 मिनिट बोलायचं, तर अशा खूप छान म्हणजे स्पर्धा झाल्या आणि खरंच आम्हाला स्टेजवर यायला मिळालं आमच्या मुलामुळं. आणि डॉक्टर संजय रोडगे सर या संस्थेचे संस्थाचालक त्यांच्यामुळं, कारण की प्रत्येक मम्मी ही चूल आणि मूल किंवा आता काही वर्कर वुमन पण आहे, म्हणजे वर्किंग वुमन पण असतात, पण जेवढं होईल तेवढं घरातच असतात महिला.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या स्मार्ट मॉमसाठी.
आणि ह्या कार्यक्रमामुळे त्यांना थोडंसं स्टेज भेटलं, खरंच छान वाटलं कार्यक्रमात येऊन.
बऱ्याच मॉम्सना असं वाटत असेल की आपण पण गेलो असतो तर बरं झालं असतं, कारण यांनी स्टेजवर येण्याची रिस्क घेतलेली आहे आणि चांगल्या प्रकारे सर्व परफॉर्म सुद्धा करत आहेत. या रील स्टार सुद्धा आहेत अस्मिता सूर्यवंशी मॅम.
माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा मी स्टेजवर डान्स करते, कारण की जेव्हाही मी कधी भाग घेतला तर मी डान्समध्ये कधीच भाग घेत नव्हते, कारण की मला डान्स येत नाही. तर मी शाळेमध्ये असताना पण मी नाटक करायचे किंवा वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घ्यायचे किंवा अजून गोष्टी, निबंध कला वगैरे अशामध्ये भरपूर भाग घ्यायचे, पण डान्समध्ये कधीच घेतला नाही. फक्त आज पहिल्यांदा डान्स करते ते माझ्या शौर्या बाळामुळं, कारण की शौर्याचा खूप हट्ट होता, मम्मी प्लीज आपण करू म्हणे, आणि तिच्यामुळे आम्ही फर्स्ट टाईम स्टेजवर आलोत आणि कोणतीही प्रॅक्टिस न करता हा केलेला डान्स आहे. आणि शिवदास सरांनी पण आमचं कौतुक केलं, म्हणे खरंच अस्मिता, हेच जर डान्स तुम्ही 4 दिवस जर प्रॅक्टिस केली असती तर खूप सुंदर करू शकला असतात, पण ऑन the spot पण तुम्ही खूप छान केलं, कारण की तिथल्या तिथं स्टेप करणं आणि लिपसिंग तर आपल्याला येतेच रील्समुळं, पण फर्स्ट टाईम डान्स करणं ते पण लेकराला आणि तिथल्या तिथं जास्त म्हणजे जास्त मुमेंट न करता छान सॉफ्ट असा डान्स केलेला आहे आणि ते पण लेकरासाठी. तुम्हाला आमचा डान्स कसा वाटला? कारण की आम्ही तर फर्स्ट टाईम केला आणि हा डान्स म्हणा का काही म्हणा, पण लेकरांसोबत जेवढाही वेळ घातला मी तर मला पण आनंद झाला, कारण की आपल्या लेकराच्या चेहऱ्यावरचा हसू आपल्यामुळं आलं. आणि विशेष ह्या स्पर्धा झाल्याच्यानंतर बक्षीस पण होतं.
खूप छान मॅमसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यानंतर आपल्यासमोर स्पीच कॉम्पिटिशनला सुरुवात होत आहे.
आणि
तर
वंशी आणि ही माझी मुलगी शौर्या. तर शौर्या मम्मीविषयी काय बोलते?
माझी मम्मी सकाळी सकाळी उठून माझा टिफिन लवकर तयार करते. नंतर माझी मम्मी ड्युटीला जाते. ड्युटीहून आल्यावर मला अभ्यास करवते. नंतर माझी मम्मी मला
बरं, मम्मी लाड करते का नाही तुझा?
हा, नंतर माझी मम्मी मला लाड करते. नंतर मला मम्मी माझी रात्री झोपी घालते.
झोपी घालती, अभ्यास घेते का नाही?
हो, घेती.
दीदीचा जास्त लाड करते का तुझा?
माझा.
नाही, मी दोघींचा लाड करते जास्त.
हा.
दोघींचा करते. आर्या आणि शौर्या ह्या दोन मुली आहेत माझ्या आणि मी दोघींचा पण बरोबर लाड करते. जास्त लाड पप्पा करतात शौर्याचा.
हा.
हो का नाही? बोल बोल फास्ट.
आणि पप्पा पण ड्युटीवर जाऊन येते घरी आणि माझं लाड करते.
मम्मी पप्पा दोघं पण ड्युटीला जातात आणि शौर्या आर्याचा दोघींचा लाड करतात आणि आम्हाला गर्व आहे दोघांना पण. आम्हाला दोन मुली आहेत, आर्या आणि शौर्या. आणि कधीच आम्हाला असं कमी भासत नाही की आम्हाला मुलीच आहेत, उलटा अभिमान वाटतंय. कधी शौर्याच्या पप्पांनी सुद्धा असं म्हटले नाही की नाही आपल्याला मुलगा पाहिजे. त्यांना पण मुलगा नको आणि मला पण नको. एवढ्या दोन गोड मुली आहेत हा. आणि खरंच छान वाटलं. डॉक्टर सरांनी आम्हाला इथे येऊन संधी दिली बोलण्याची आणि रॅम्प वॉकची. त्याच्यानंतर डान्स तर मला काही येत नव्हता. मॅडमनी बोलल्याच्या नंतर आम्ही एक मिनिट कसा तरी केला आणि ते तुम्ही सहन केला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
छानच होता बरं मॅम, सहन करण्यासारखं काही नव्हतं. खूप ग्रेट.
सर्वात जास्त कोण आवडतं तुला?
मम्मी आणि पप्पा.
पप्पा पण का? फक्त इथं मम्मीचं नाव घे.
कशाला? दोघं आहे तुम्ही.
दोघं आहेत. ओके बेटा, I love you to बेटा.
I love you.
Thank you सर्वांचे.
व्हेरी नाईस मॅम. मॅडमसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण त्यांनी ऑन the spot perform केलेला आहे. त्यानंतर आपल्या समोर येत आहे अस्मिता सूर्यवंशी मॅम.
डान्स आणि वक्तृत्व स्पर्धा झाली, म्हणजेच 1 मिनिट बोलण्याचा झाल्याच्यानंतर ही आहे मॅचिंग स्पर्धा.
सर्व स्पर्धकांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
यामध्ये पण आम्ही भाग घेतलेला आणि यामध्ये एवढे स्पर्धक आहेत ज्यांनी पार्टिसिपेट केलेलं, कारण की ह्या आंबोरे ताई, त्या ताई, त्याच्यानंतर आम्ही दोघी, त्याच्यानंतर माझी फ्रेंड आणि अजून नवीन स्पर्धक.
सुप्रिया बोराडे आणि पुष्पा यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यानंतर आशा रामपूरकर मॅम आपल्या समोर येत आहेत.
तर आमच्या 5 जोड्यामध्ये ज्यांचं परफेक्ट मॅच असेल तर पाहू शकता तुम्ही.
आशा बालाजी रामपूरकर मॅम
परफेक्ट ड्रेस तर प्रत्येकानेच मॅचिंग घातले, तर पण डोक्याचा बेल्ट, हेअरस्टाईल, हातातली घड्याळ किंवा अजून बरंचसं काही जे की ब्रासलेट, त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या अंगावर किती वस्तू आहेत हे सर्व मोजून हे
आलेला आहे. या चारही स्पर्धकांसाठी या स्पर्धकांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण
याच्यामधून तुमचा नंबर काढणार होते. तर खूप म्हणजे आनंद होत होता आणि खरंच आज खूप छान वाटतंय.
अस्मिता सूर्यवंशी मॅम ज्या वेगवेगळ्या त्यामधून विजेत्या स्पर्धक सरांना
first prize शौर्यामुळं, शौर्याला आणि मला भेटलेलं आणि खरंच खूप खूप आनंद होतोय, कारण की पहिल्यांदाच आम्ही भाग घेतला, फर्स्ट टाईम डान्स केला, रॅम्प वॉक केला आणि प्राईज पण भेटलं.
पाहू शकतो.
तुम्ही आता म्हणताल काही नाही काही नाही, पाचच स्पर्धक होते, पण पाच असो, एक असो, दोन असो, त्यामध्ये नंबर येणं आणि लहान मुलाच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्यातले त्यात पहिलं प्राईज भेटणं, गिफ्ट सर्वांना सेम होते, फक्त नंबर काढला म्हणजे फर्स्ट नंबर आला, हे नंबरला महत्त्व आहे.
छान सादरीकरण आणि डान्स कॉम्पिटिशन असेल, रॅम्प वॉक असेल, या सर्व स्पर्धांमध्ये उत्कृष्ट केलं.
आणि आम्हाला खरंच खूप छान वाटलं, आम्हाला first prize भेटलं. आणि
दोघांनी या सर, या सर.
डॉक्टर संजय रोडगे सरांनी पण खूप कौतुक केलं शौर्याचं पण आणि शौर्याला चॉकलेट पण दिली. आणि त्याच्यानंतर सरांना पण बोलून घेतलं, सूर्यवंशी सरांना, या म्हणे तुम्ही पण वर, कारण की खूप चांगले मम्मी पप्पा आहेत म्हणे तुम्ही, कारण की लेकरांच्या कार्यक्रमामध्ये लेकरांचा कार्यक्रम अटेंड करणं हे आजकाल काळाची गरज आहे.
यानंतर स्पर्धक आहेत मयुरी आंबुरे मॅम यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचंय. मयुरी आंबुरे मॅम,
कारण की आपल्या म्हणजे ज्या मुलांचा कार्यक्रम असेल त्यांचे आईवडील जर आले नाही तर त्यांचा चेहरा खूप सुकून जातो आहे आणि ते खूप म्हणजे रडतात.
मयुरी आंबुरे मॅम अतिशय सुंदर असा हिरे बाग प्रकार त्यांनी या स्पर्धांमध्ये घेतला होता.
तेव्हा त्यामुळं प्रत्येकजण बोलते की म्हणजे पॅरेंट्स मीटिंग असो का काही असो, आपल्या मुलांच्या कार्यक्रमाला जायलाच पाहिजे.
यानंतर निशा नाटकर मॅम या स्पर्धा.
आणि त्याच्यानंतर पपेट शो सुरू झालेला आणि खूप छान होता पपेट शो, तुम्ही पण पाहू शकता.
काहीतरी बडबड नको, मी माझं इंट्रोडक्शन देते, तू मध्ये मध्ये आता बोलू नको. नमस्कार, मी चैताली माजगावकर भंडारी.
वय
वय सांगायचं नसतं, तू आता मध्ये बोलू नको, मला माझं माझं इंट्रोडक्शन देऊ दे. नमस्कार, मी चैताली माजगावकर भंडारी,
दोन मुलांची आई.
मला दोन मुलं आहेत हे सगळ्यांना कशाला सांगतोयस तू?
जुळ्या मुलांची आई.
हो, मला जुळी मुलं आहेत हे सांगायचं नसतं.
एका दगडात दोन पक्षी.
ए
एकावर एक फ्री.
ए अरे जरा आपल्याला इथे पुण्यावरनं बोलवलंय तर कार्यक्रम करायला काहीतरी जरा चांगलं बोल ना माझ्याबद्दल.
ही दोन मुलांची आई अजिबात वाटत नाही.
Thank you, thank you so much की मी दोन मुलांची आई अजिबात वाटत नाही.
चार मुलांची वाटते.
हे अरे का काय चाललंय इथे? आज मला कलाकार म्हणून बोलवलं इथे. मी एक कलाकार आहे.
म्हणजे बेरोजगार आहे.
ऐ, मी काय बेरोजगार आहे का? हे बघ, मी पपेट शो करते, स्टँडअप कॉमेडी करते, गेम शो घेते, बबल शो पण घेते जो आपण पुढच्या वर्षी करणार आहे, आणि वेंट्रिलोकिझम पण करते.
काय?
वेंट्रिलोकिझम.
एंट्री
अरे, जे तुला बोलता येत नाही ना, ती कला मी सादर करते. वेंट्रिलोकिझम म्हणजे जेव्हा तू बोलत असतोस तेव्हा माझे ओठ अजिबात हलत नाही.
येडे.
ए.
नीट होणार ना ओठ तुझे कसे हलणार?
अरे, तसं नाही रे बाबा. म्हणजे या कलेद्वारे बघ, लहान मुलं केवढी जोरदार हसतायत. या लहान मुलांच्यात मी आनंद पसरवते.
ना सांताक्लॉज व्हायचं ना?
ऐ, तसं नाही रे. म्हणजे या कलेद्वारे मला मोठं व्हायचंय.
जाडे, अजून किती मोठे होणार?
ऐ, आगाऊपणा करू नकोस हं, माझं बीपी वाढायला लागलंय. बीपी म्हणजे काय माहितीये का तुला?
हो.
खरं खरं सांग, बीपी म्हणजे काय माहितीये?
हो.
सांग, बीपी म्हणजे काय?
डावळट ठाणा.
ऐ, काहीतरी वेड्यासारखे उत्तर देतोय. मुलांना सुट्टीत किती जणांनी कार्टून बघितलं? कार्टून आहे तुमचं सगळ्यात? डोरेमॉन. तुला कोण आवडतं? डोरेमॉन. याला पण डोरेमॉन आवडतो. किती जणांना डोरेमॉन आवडतो? हात वर करा. सगळ्यांना. काय म्हणणं आहे? अच्छा, आपण बोलूया डोरेमॉनला. बोलवायचं का?
हो.
मग काय करूया?
डीजे वाले बाबू मेरे.
गजरामध्ये आपण फर्स्ट विनर police Jodi, जोडीनंच आलेले ते, हरकत नाही. Thank you. बघूया पुढचं नाव कोण आहे.
गेम मध्ये मग ये ना लाईन मध्ये. हा, इथे ये. रेडी, स्टँड अप. हल्ली. एक, दोन. चला बाहेर, लवकर लवकर. इथनं दिसते आम्हाला जवळनं, बाहेरनं दिसणार नाही. सर का थोडे. रेडी, 1, 2, 3. काहीच नाही सांगितलं. Ready, sit down. आता जो शेवटी करेल त्यालाही बाहेर काढायचा. 1, 2, 3, sit down. एक, दोन आणि तीन. तू पण हल्ली, दिसलं मला इथनं. हा, चला सरका इकडे इकडे. Ready, sit down. हल्ली हल्ली. हा, दिसलं, जवळनं दिसतंय एकदम. Ready, sit down, stand up. जे एवढं शेवट निवांत केलं तर आउट होणार हं? कारण फास्टचा गेम आहे. रेडी, ओके, जा. Ready, stand up, sit down, sit down. एक आणि दोन, आउट. हो, हल्ली तू म्हणूनच हसायला येते. चला सरका तिकडे. आता हे सहा जण राहिलेले आहेत शेवटचे. मी रात्रभर दिवसभर स्टँडअप सिट डाऊन केलं तरी कुणी आउट होणार नाही माहिती आहे. त्यामुळे आपण आता विरुद्ध करणार आहे. स्टँडअप म्हणलं की बसायचं, सिट डाऊन म्हणलं की उभं राहायचं. आधी उभं राहा सगळे. अपोजिट करतोय याला, no trial. Okay, sit down. एक आणि दोन, आउट. चार जण राहिलेले आहेत. बघूया कोण जिंकतंय. आणि हा मुलांचा मेंदू शार्प व्हावा यासाठीचा स्पेशल गेम आहे. असं गेम खेळत राहिल्याने खरी बुद्धी तल्लख होते. नुसतं पुस्तक हल्ला. आणि तीन जण इथे राहिलेले आहेत. तिघांनाही आपण कॅडबरी देतोय. जोरदार टाळ्या. Music please. केले केले.
Thank you. ब्रेकेस नाकात सारखी बोटं घालायची, तोंडात बोटं घालायची. अर अशा मुलीशी फ्रेंडशिप करायला कुणाला आवडेल का? बघ, सगळी मुलं एकसाथ म्हणतात नाही. जोरात म्हणा. बघ, कुणालाही तुझ्याबरोबर फ्रेंडशिप करायची नाहीये, कारण की तू घाणेरडी राहते. ए, रडायचं नाही, रडू नको, रडू नको. त्याच्यासाठी काय करायला पाहिजे? स्वच्छ राहायला पाहिजे. मग आई बाबा काय देतात? गिफ्ट. कुणा कुणाला गिफ्ट घ्यायला आवडेल? पपेट पाहिजे ना सगळ्यांना? पण माझ्याकडे 30च आहेत आता. त्यामुळं आज जी मुलं आईबाबांबरोबर मला आईबाबांच्या देखत प्रॉमिस करतील स्वच्छतेचं, त्यांनाच आईबाबा पपेट घेऊन देतील. किया काय म्हणते ते फॉलो करा सगळ्यांनी. आणि आपल्याला नुसतं मनोरंजन नाही, क्लिनिंग अवेअरनेस पण आज आपल्याला शिकायचं आहे. सो किया काय म्हणते सगळ्यांनी जोरात म्हणायचंय, नुसतं म्हणायचं नाहीये, प्रॉमिस पण करायचं आई बाबांना. आई सुट्टीत 10 वेळा ओरडत असते, टीव्ही बंद कर, जा दात घास, तरी आपण टीव्हीच बघत बसतो. असं जी मुलं वागतील त्या मुलांना no gift. Ready?
Yes.
Okay, so ready? सांग आता.
मी रोज 2 वेळेला ब्रश करणार.
म्हणा सगळ्यांनी. मुलांनी जोरात
यासाठी मी विचारते, अजून कोणाला यायचं आहे का? शेवटची अनाउन्समेंट आहे, अदरवाईज कपल्स पाहिजेत मुलांनो, नवरा बायको. सो आता एका कपलनी इकडे उभं राहा, एका कपलनी इकडे या, इकडे या. या दोन्ही कपल्सला मी एक एक फुगा देणार आहे. दोघांपैकी कुणी एकाने तो फुगवा आणि त्याला गाठ मारा, इतकंच करा. किंवा आपण वेळ वाचायला पाहिजे. बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावरती मला आता भूक दिसायला लागली. कुठनंही इथनं एकच फुगा मिस्टरांपैकी कुणीही घ्या, एकच. भरपूर फुगे आहेत तिथले, कुठलाही एकच फुगा घ्या, घ्या. बाकीचे दोन फोडलेत तरी झाले, एकच फुगा हातात राहू दे. हा, आता गेम असा आहे. मॅडम जरा इकडे या तुम्ही, मी मॅडम बरोबर दाखवते गेम कसा खेळायचा. या इकडे या. मॅडम या. गेम असा आहे की तुम्ही आणि तुमच्या पार्टनरच्या कपाळाच्या मध्ये असा फुगा ठेवायचा, कपाळाच्या मध्ये असा फुगा ठेवायचा. एकमेकांना टच करायचं नाही, फुग्यालाही टच करायचं नाही आणि मुवमेंट करत राहायची अख्ख्या स्टेजवर. डान्स केला तरी आम्हाला चालेल, सगळ्यांना डान्स येतोच असं नाही, त्यामुळं मुव्हिंग पोझ, एकाच ठिकाणी उभं राहिलाय, घामानी फार इथपर्यंत आला तरी आऊट, नाकानी धरून ठेवला तरी आऊट. ज्यांचा फुगा पहिला पडेल ते आऊट, जे जिंकतील त्यांना डबल कॅडबरी, पार्टिसिपंटना सिंगल कॅडबरी. ओके, 1, 2, 3, music start.
खूप छान वाटलं हा कार्यक्रम पपेट शो, कारण की यामध्ये भरपूर असे गेम होते. त्यामध्ये मी शौर्यानी आणि यांनी भरपूर असे, आणि हा गेम म्हणजे गेम नसून मम्मी पप्पाला पण खूप एन्जॉय होणारा कार्यक्रम होता आणि खूप हसलो आम्ही ह्या कार्यक्रमामध्ये आणि खरंच फुल एन्जॉय केला. आणि विशेष यामध्ये कपलचं एकमेका म्हणजे दोघांची कशी साथ पाहिजे आणि कसं म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये कसं जिंकाल, कसं खेळाल. आणि यामध्ये पण आम्ही हे प्राईज पण जिंकलेलो आहोत. आणि प्राईज काय आहे याच्यापेक्षा जिंकलो तर आपल्या लेकराच्या चेहऱ्यावरची खुशी, म्हणजे गेम आहे, कोणी पण हार जीत होतच असतं. आणि जिंकलेल्याला 2 चॉकलेट, हारलेल्याला 1 चॉकलेट, पण तरी पण खूप आनंद झाला. यांनी पण गेम, ह्या जोडीने पण गेमचा खूप आनंद घेतला, छान डान्स पण केला. आणि आमच्या शौर्याच्या चेहऱ्यावरची स्माईल काही कार्यक्रम होईपर्यंत काही हटली नाही. खरंच खूप खूप छान वाटलं. आणि हा कार्यक्रम असा आगळा वेगळा झाला. तुम्ही ज्यांनी हा कार्यक्रम आता घरून पाहतायत तर तुम्ही एन्जॉय करत असाल, आम्ही पण खूप एन्जॉय केलं.
संपवायचं आहे. चला लवकर,
आणि हे पाहता लेकरांचा कार्यक्रम पण तसाच होता, म्हणजे त्यांच्यासाठी गेम घेतलेला एक.
चला लवकर जा ना. अजून कोण आहे डबल रिपीट? कारण सगळ्यांना चान्स द्यायचा आपल्याला. इथे एवढी गर्दी आहे, जी मुलं सर्कलच्या बाहेर आहेत त्यांनी एकदम बाहेर थांबा, एकदम बाहेर. जशी मुलं आउट होतील तसं तुम्ही आत या. चला लवकर. आता एक एक आउट झालं की जागेवर जायचं, त्यातली एक एक आत येतील. ओके, मी इथं म्युझिक स्टार्ट करणार आहे. म्युझिक स्टार्ट झाल्यावर ही कॅडबरी पास करायची. चला आउट, आउट, लवकर लवकर आउट व्हायचं. आउट. चला लवकर लवकर, भरपूर मुलं आहेत. कोण आउट? चला पटकन, चला आउट पटकन, आउट, आउट, आउट. चला लवकर.
चला, जी मुलं आउट आहेत त्यांनी खाली जा. इथं खूप कन्फ्युजन होत आहे. खाली जा लवकर लवकर. आउट मुलांनी पटकन खाली. एकही आउट मुलांनी स्टेजवरती थांबू नका. आणि कोण आत आहे आणि कोण बाहेर आहे तेच कळत नाही मग.
आता उतावीळ झालो गुडघ्या.
दोघंही आउट, कारण पास होत आला. दोघंही आउट, दोघंही. चला, लवकर लवकर कव्हर करा.
मी विनंती करते की त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होणार आहे, त्यांनी सुद्धा व्यासपीठावर यावे.
इथे लाल बुंद झाली भूते. चला, बाय बाय.